Pimpri Chinchwad येथील एका सामाजिक कार्यकर्त्याला दिल्लीमध्ये समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. दिल्ली येथील साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने त्यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. नेमके मारूती सोनटक्के यांना कोणत्या समाजकार्यामुळे त्यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला, ते पण चक्क पिंपरी चिंचवडमधील एका समाजसेवकाला थेट दिल्लीमधून हा समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. त्यांच्याशी आपण आता थोडंसं बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत आत्ता आहेत मारुतीजी सोनटक्के, ज्यांना हा समाजभूषण दिल्लीमध्ये मिळाला. खासदार रामदासजी आठवले यांच्या हस्ते हा सन्मान त्यांना देण्यात आला. आपण त्यांच्याशी बोलूया. नेमका आपल्याला हा सन्मान दिल्लीमध्ये देण्यात आला, नेमकं काय असं आपण समाजकार्य केलं त्याच्यामुळे आपल्याला हा समाजभूषण पुरस्कार देण्यात आला?
नमस्कार, मी मारूती सोन सोनटक्के. रा मी माझं गाव आहे लातूर, मुक्काम मसला. कारण की मी बरेच दिवस आपले समाजाचे कार्य करतो, समाजाचे कार्य करतो. परत गायत्री सेवाभावी संस्थेमार्फत लहान लहान मुलांचं म्हणजे दो चार पाच वर्ग चालू केलेत मी. त्या माध्यमातून माझं समाज कार्याचं काम अत्यंत चालू आहे, चांग चांगल्या प्रकारे चालू आहे. कारण सेवाभावी संस्थेमार्फत जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना वह्या वाटप, अण्णाभाऊ साठे जयंती असली त्यांना पुस्तक किंवा बाबासाहेबांची जयंती असली त्यांना अन्नदान वाटप, हे माझं सा सारखं काम चालू म्हणजे नाही का सारखं काम चालू आहे. एकोणीसशे आठलीतल्या लोकांनी माझं काम पाहिलं आणि तिथं मला समाज समाजाच्या वतीनं पुरस्कार देण्यात आला.
खरं पाहिलं तर आज तुम्हाला साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्व समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने देखील आपला सन्मान करण्यात आला. आपल्याला कसं वाटतंय?
आता बघा, मी तर कारण मला तर कधी मी दिल्लीला गेलेलो नव्हतो. पहिल्यांदा दिल्लीला गेल्यामुळं मी एका जोडीदाराला घेऊन गेलो. तिथं पण खूप छान वाटलं. तिथल्या लोकांनी पण माझी मुलाखत वगैरे घेतली की तुम्हाला ह्या सन्मानाबद्दल कसं वाटतं. तर आता कसं आहे, आता तर आनंदी आहे बघा सन्मान भेटल्यामुळं.
नक्कीच मारुतीजी सोनटक्के ज्यांना हा समाजभूषण पुरस्कार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समी समिती आणि दिल्ली येथील जयंती समितीने त्यांना समाजभूषण पुरस्कार दिल्यामुळे सध्या ते तर ते खूप आनंदी दिसता दिसत आहेत आपल्याला. MAJHA INDIA NEWS, भक्तिशक्ती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, पिंपरी चिंचवड.